चला बस.
कुठं?
तुला तू म्हणले ना मला सोडायचं कुठं, चल.
मला नाही जायचं, आपले पाय जाते मला नग.
का?
कवाच्यान थांबले मी, सकाळपासून थांबले तवा नाही, आता निघाले तर आता म्हणतो चल तुला नेऊन सोडतो. आता काय माझ्या काय पाय मोडलेत काय?
मला ते एक एक सेमिनार होता ते जरा.
हा, मग त्याच्यात काम करते सेमीरचं कोणत्या, जा मला नाही यायचं.
से सेमिनार माणूस नाही का, सेमिनार म्हणजे दहा पंधरा लोक खाली बसतात आणि मी त्यांना भाषण देतोय.
हा हा, मग दे की त्यांना भाषण ठोक तुझं तुझं.
बरं चला आता सोडा, आलोय मी म्हणजे
नाही यायचं मला, नाही यायचं म्हणलं ना, विषय खतम करायचा.
कशामुळं
नाही यायचं मला, मला तुझ्या गाडीवर बसायचं नाही,
यायचं की नाही यायचं?
नाही यायचं.
मी काय रिकामा नाही मग, माया मागं लय काम आहे
नाही नाही तर तुला बांधलेला तिकडेच कर आणि जा तिकडे तिकडे, ज्याचे काम आहेत ना त्याचीच कर, मला गरज नाही तुझी.
तिथं सेमिनार सोडून आलोय मी तुझ्यासाठी.
सेमेर सोड ना तर डीमेर सोड, मला गरज नाही. मला पाय दिले देवाने माझं, मी कना कना जाईन कना कना येईन. निघतात तर तिची गाडी घेऊन चल.
यायचं की नाही तुला?
नाही यायचं.
पकड.
विचार करून बोल.
हो विचार केलाय मी, हो फायनल केलाय मी.
फायनल गाडी आणली तुझ्यासाठी.
अरे बाबा जा ना, पण एवढी कशाला ज- ज- लाळ घोटाळा लागला इथं? मला माहिती तुझं काहीतरी काम असेल
फोन आलाय जाणे
माझं काय काम,
म्हणून तू एवढे ह्यानी गाडी न्यायला मला नियमाने आला.
जाणे फोन आलाय.
माझं काय काम असणार आहे?
तुझं काहीतरी काम राजकारण निघणार तवा गचकरण घेऊन आला तिथं.
काय नाही माझं, माझं काही काम नाही.
हा, विनाकारण येत नाही माणूस कुणीकडे.
माझ्याकडे लय अडीच करोड रुपयाचा चेक आला माझा ह्या महिन्यात, त्यामुळे मला गरज नाही पैशाची.
ते अडीच करोडचा येऊ पन्नास करोडचा येऊ, मला काय घेणं आहे?
आज
राजाला लेख झाला आणि भाटाच्या मुळावर आला, मला काय घेणं आहे तुझं बाबू, मला काय घेणं नाही.
आज तुला ह्या गाडी आणली मी, उद्या तुला कोणती गाडी आणणार माहिती का न्यायला मी?
हा हा, गाडाव फुरफुर करणार गाडाव.
गाडा नाही, मोठी गाडी
बुलेट
हा हम्म.
टपार आहे.
बुलेट.
कोणाचा फोन आहे?
हॅलो हॅलो, हा यायचं कल्याणी बोलले. बरं बरं ठेवू.
चल तुला मी नेतो गाडी.
नाही मला नाही जायचं, मला नाही यायचं.
एकच सांग, यायचं का नाही यायचं?
बरं नाही यायचं मला.
एक तर म्हणजे मी आलोय सेमिनार सोडून तुझ्यासाठी, ते झालं.
हा जा जा तुझं तुझं तुझा
चल रजिस्ट्री ऑफिसला जायचं आपल्याला, काम आहे जरा थोडं.
कशाला त्याचे. हा आलं का नाही तिथं?
काय
मला माहिती, मला लेकराचे पाय पाळण्या दिसतो ते,
काय
शिवांश शिवांश ए शिवांश
ह्याचं काहीतरी काम आहे तेव्हा हे मला लाडी गोळी लावायला लागला. आलं का नाही कोर्टा पुस्तक? तुझी आधी कशी काशी कर तू.
अगं रजिस्ट्री ऑफिसमध्ये तुला सत्कार आहे तुझा.
हो माझा सत्कार माझा करणार, मला देवही सत्कार करणार माझा,
ते तू तू
शिवांश.
मला गरज नाही.
काय बरं गप्प बसा ना मग, तिथं व्हिडिओ चालू आहे ना, दिसत नाही काय?
हम्म.
रजिस्ट्री ऑफिसमध्ये जायचं आपल्याला, तिथं तू व्हिडिओ काढतीस का?
हं. हा.
हे व्हिडिओ लोकांना प्रचंड आवडले, त्याच्याबद्दल लोक तुझा सत्कार करायला लागले.
इधर इधर की इधर जाने अगोदर.
मला नाही, मला काही सत्काराची गरज नाही. तू जा बाबा, मला कामाला जायचंय. मग सर तिथं जाऊ नको. प्रत्येक वेळेस मला काम माझं पडत नाही तुझ्या अवघाने.
बघ बाबा, मला काय अडचण नाही, जाऊ का मग?
बघायचं नाही, काय बघायचं नाही. हो हो निघ निघ बाबा, आला तसा निघ तू जा. ए आणि तिला.